डीसीबी बँकेने सील केलेल्या मालमत्तेचे सीलबंद कुलूप तोडून मालमत्तेवर कब्जा केल्याची घटना विश्रामबागमध्ये घडली आहे. या प्रकरणी डीसीबी बँकेचे कलेक्शन मॅनेजर महेश कृष्णात गायकवाड, वर्ष पस्तीस, राहणार अर्जुनवाड, तालुका शिरोळ यांच्या फिर्यादीवरून मोहन बबन माने, विमल मोहन माने, विशाल मोहन माने, भाग्यश्री माने सर्व राहणार सांगली, माधवी मानसिंग राजपूत राहणार रत्नप्रभा बंगला, स्वामी समर्थ पार्क, खरे हाऊसिंग सोसायटीजवळ विश्रामबाग यांच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की संशयितांनी त्यांची विश्रामबागमधील रत्नप्रभा बंगला ही मिळकत कर्जापोटी डीसीबी बँकेकडे गहाण ठेवली आहे. मात्र संशयित थकीत कर्जाचे हप्ते न भरल्यामुळे डीसीबी बँक शाखा विश्रामबाग यांनी कायदेशीर बाबींची प्रक्रिया पूर्ण करून संशयितांना गहाण ठेवलेली मिळकत ही संशयितरित्या ताब्यात घेऊन त्या मिळकतीच्या दरवाजास कुलूप लावून त्या कुलुपाला ला लाखी सील केले होते. मात्र संशयित आरोपी यांनी सात जुलै रोजी रात्री साडेनऊ वाजता सदर मिळकतीच्या दरवाजाचे कुलूप तोडून बेकायदेशीर ताबा घेऊन प्रवेश केला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादीने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी संशयित मोहन माने, विमल माने, विशाल माने, भाग्यश्री माने आणि माधवी राजपूत यांच्या विरोधात दहा जुलै रोजी दुपारी सव्वा तीन वाजता गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून पोलीस पुढील तपास करत आहेत.